राज्यातील महायुती सरकारच्या पावसाळी अधिवेशनाला सोमवारी तीस जूनपासून प्रारंभ होतोय. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सत्ताधारी पक्षानं आयोजित केलेल्या चहापानावर विरोधकांनी बहिष्कार घातला. या अधिवेशनात शक्तीपीठ महामार्ग, शेतकऱ्यांची पीक कर्जमाफी, लाडकी बहीण योजनेतील अनुदान देण्यात होणारा विलंब, हिंदी भाषेची सक्ती, कायदा सुव्यवस्थेसह अन्य मुद्दे चांगलेच गाजणार आहेत. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला सोमवारपासून सुरुवात होणार असून हे अधिवेशन अठरा जुलैपर्यंत चालणार आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सत्ताधारी पक्षानं विरोधकांसाठी चहापानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र आमदार आदित्य ठाकरे, विजय वडेट्टीवार यांच्यासह अन्य प्रमुख नेत्यांनी चहापान कार्यक्रमावर बहिष्कार टाकला. शक्तीपीठ महामार्ग, धुळे इथल्या शासकीय विश्रामगृहावर सापडलेली एक कोटी शहाऐंशी लाख रक्कम, शेतकऱ्यांची पीक कर्जमाफी, वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण, हिंदी भाषेची सक्ती, इंद्रायणी पूल दुर्घटना यासह विविध मुद्द्यांवर सत्ताधारी पक्षाला घेरण्याची तयारी विरोधकांनी केली आहे. तर विरोधकांचा चक्रव्यूह भेदण्याची तयारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यासह प्रमुख नेत्यांनी केली आहे.